हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my kitchen. आज बनवलेले आहेत ओले बोंबील. म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. कमी साहित्यामध्ये अगदी क्रिस्पी होणारे हे ओले बोंबील आपण आज बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता एवढे क्रिस्पी झालेले आहेत आणि अगदी बोंबील मस्त एकदम कुरकुरीत झालेला आहे. डीप फ्राय केलेला नाही आहे, पण आपण शॅलो फ्राय करून मस्त कुरकुरीत केलेले आहेत. तर कसे केले ते बघा चला रेसिपी. तर इकडे मी स्वच्छ धुवून घेतले बोंबील आधी आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावर एक मोठी वस्तू ठेवली जेणेकरून सगळं त्याचं पाणी नितळून जाईल. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. 1 ते 1.5 चमचे आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. थोडंसं मीठ कमीच टाकावं आणि लाल तिखट टाकलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण दुसरं काहीही टाकलेलं नाही आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे चौथी जी गोष्ट मेन आहे ते इथं मी आगळ घेतलेला आहे. आगळ म्हणजे तुम्ही कोकमचा आगळ आहे आणि बऱ्याच जण याला आमसूल पण म्हणतात. आमसूल भिजून त्याचं जे पाणी होतं त्याला कोकम आगळ आम्ही असं म्हणतो. सो मी त्याच्यात ॲड केलेलं आहे. याच्याने चव खूप छान येते. सो मस्त मिक्स करायचं आहे जो मसाला आपण टाकलेला आहे आणि जे साहित्य टाकले आहे त्याला एकजीव करायचं आहे. दोन्ही ते साईडनी मस्त लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण फ्राय करण्यासाठी इथे घेतलेला आहे 1 ते 1.5 चमचा मोठा रवा घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ थोडंसं प्रमाणात जास्त घ्यायचं आहे, रवा थोडासा कमी घ्यायचा आहे. सो 1 ते 1.5 चमचा पुन्हा मी ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. चरचरीत करायचं, त्याच्यामुळे चवीप्रमाणे ते मीठ आणि हळद थोडीशी टाकलेली आहे. सो हे छान मिक्स करायचं बॅटर आणि हेच लावून आपल्याला मस्त क्रिस्पी फ्राय करायचे आहेत. अगदी तुम्ही म्हणाल डीप फ्राय केले असं वाटतंय ते. डीप फ्राय न करता जास्त ऑइल न वापरता आपण कमी ऑइलमध्ये मस्त क्रिस्पी करणार आहोत. तर ते कसे ही ट्रिक तुम्ही आता पुढे बघालच. मी आता थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता आपण एक एक जो मासा आहे तो घेऊया. दोन्ही साईडनी आपल्याला ते रवा आणि जे तांदळाचं बॅटर आहे ते लावायचं आहे. मस्त लावून घेऊया, मस्त कोट करून त्याला आपण आता तव्यामध्ये फ्राय करायला टाकू. त्याच्या आधी मी 2-3 मासे अगदी छान लावून घेते. तांदळाचं आणि रव्याचं जे बॅटर आहे ते मस्त लावून घ्यायचं. अगदी तुम्ही म्हणाल ना तर एकदम क्रिस्पी आणि एकदम सुंदर असा होतो. तर आता आपण एक एक टाकूया ह्याच्यामध्ये. हे बघा, मी अगदी कमी तेल टाकलेलं आहे. कमी तेलामध्ये मस्त क्रिस्पी होणारा हा मासा आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप सोपी रेसिपी आहे. बाकीचं जे आहे ते पण आपण त्याला कोटिंग लावून ठेवूया. हे बघा, अशा सुंदर प्रकारे मस्त छान फ्राय होतो आणि तुम्हाला थोडासा तेलात तो फ्राय झाला ना की तो तुम्हाला साईडला करायचा आहे. म्हणजे तव्याच्या तुम्ही हे कडेला ठेवा, जेणेकरून त्याचं तेल पुन्हा तव्यावर येईल, म्हणजे मध्ये येईल आणि तो क्रिस्पी होतो. सो थोडासा तो कुठलाही मासा तुम्ही उलटताना तो कधीतरी तुटला जातो आणि हा मासा हाताळायला खूप अवघड असतो, कारण खूप म्हणजे त्याचं जे सारण म्हणजे जे पीस आहे ना तो खूप हाताळायला म्हणजे डेंजर असतो, कारण आहे ना तो लगेच तुटू शकतो. सो त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही व्यवस्थित आणि अलगदपणेच तुम्ही त्याला फ्राय करा. सो चला बाकीचे जे आहे ते पण आपण याच्यामध्ये तव्यामध्ये टाकूया आणि जे पहिलं टाकलेले आहे ते वरती ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता तव्याच्या साईडला. मी इकडे दुसरा तवा घेतला कारण माझ्याकडे क्वांटिटी जास्त होती माशांची. सो मी जे फ्राय झालेले आहे ते दुसऱ्या तव्यावर ठेवले जेणेकरून ते क्रिस्पी राहतील आणि मग बाकीचे मी फ्राय करून घेतले. इथं आता चला फ्राय झालेले आहेत मासे, मी तुम्हाला दाखवते आणि आपण सर्व करूया. हे बघा किती सुंदर झालेले आहेत. तुम्ही देखील नक्की रेसिपी ट्राय करा, खूप इझी आणि सोपी आहे, एकदम क्रिस्पी झालेला आहे मासा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.